हॅलो मंडळी, पिंपळाचं झाड हे सर्वांनाच माहिती असतं, पण त्याचा आपल्या आरोग्यासाठी फायदा होतो याची तुम्हाला कल्पना आहे का? पिंपळाच्या झाडाला पौराणिक कथांमध्ये पूजलं गेलंय, पण त्याचा खरा फायदा तो होतो आपल्या आरोग्यासाठी. पिंपळाचं झाड केवळ धार्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाचं नाही, तर आयुर्वेदात ते औषधी गुणधर्मांचे भांडार मानले जाते. याच्या पानांचा वापर आरोग्याच्या अनेक समस्या दूर करण्यासाठी केला जातो. हे असं झाड आहे जे दिवसातील 24 तास तुम्हाला ऑक्सिजन मिळवून देतं. याच्या पानांचा तुम्हाला अतिशय चांगला फायदा होतो. तर हेच फायदे आज मी तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर 1, मधुमेह नियंत्रणात उपयुक्त असं पिंपळाचं पान. तर पिंपळाच्या पानाच्या सेवनाने रक्तातील शुगरची लेवल ही नियंत्रित राहते. हे इन्सुलिनची संवेदनशीलताही वाढवतं. Diabetes एकदा झाला की त्याची खूपच काळजी घ्यावी लागते, पण तुम्हाला यापासून सुटका हवी असेल तर त्यासाठी पिंपळाची पानं हा चांगला उपाय आहे. पिंपळाच्या झाडाची सालं काढा आणि हे साल पाण्यातून उकळून घ्या. हे नंतर पाणी गाळून तुम्ही पिऊ शकता. हे गाळलेलं पाणी तुम्ही रोज प्यायलात तर तुम्हाला मधुमेहासारख्या आजारापासून दूर राहण्यासाठी मदत होऊ शकते. Diabetes शिवाय इतर अनेक आजारांवर पिंपळाच्या पानाचा सालाचा चांगल्या पद्धतीनं फायदा होतो. नंबर 2, त्वचेच्या समस्यांसाठी फायदेशीर. तर पिंपळाच्या पानाचे पाणी हे त्वचेचे समस्या जसे की जळजळ, पुरळ आणि खाज कमी करायला देखील मदत करतं. त्वचेवर बऱ्याचदा हवेतील वातावरणाने किंवा प्रदूषणामुळे लालसरपणा निर्माण होत असतो, पण तुम्ही यावर पिंपळाच्या पानाच्या पेस्टचा वापर जर नियमित केला तर तुमचा हा त्रास निघून जायला नक्कीच मदत होईल. याशिवाय तुमच्या त्वचेवर फोडही येणार नाहीत. तसंच पिंपळाची ताजी पानं तुम्ही गव्हाच्या पिठात घालून पेस्ट बनवली आणि ती जर चेहऱ्याला लावली तर त्यामुळे पुळ्या आणि आलेली सूज देखील निघून जाते. नंबर 3, प्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी नैसर्गिक उपाय. पिंपळाची पानं ही आपल्याला पाण्यात उकळून घ्यायची आहेत. या पाण्यात अँटीऑक्साइड आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, ज्यामुळे शरीराची प्रतिकारशक्ती वाढते. नंबर 4, पचन सुधारण्यास उपयुक्त असं पिंपळाचं पान. पिंपळाची पानं पचनक्रिया मजबूत करतात. यामुळे गॅस, ॲसिडिटी आणि बद्धकोष्ठता अशा पोटाच्या समस्यांपासून आराम मिळू शकतो. नंबर 5, डोळ्यांसाठी लाभदायक. डोळ्यांच्या अनेक आजारांवर पिंपळ हे अतिशय फायदेशीर ठरतं. पिंपळाची पानं डोळ्यांचे आजार बरे करण्यासाठी उपयुक्त ठरतात. तर पिंपळाच्या पानातून निघणारा जो चीक असतो त्याचाही वापर आपण डोळ्यांसाठी करू शकतो. डोळ्यामध्ये काही खुपत असलं तर ते लवकर बरं करण्यासाठी पिंपळाचं पान हे खूप फायदेशीर आहे. ते डोळ्यांना थंडावा देतं. तुम्हाला हा व्हिडिओ नेमका कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि नवनवीन टॉपिक ज्याच्यावर तुम्हाला माहिती हवी असेल तर तेही आमच्यापर्यंत तुमच्या कमेंटच्या माध्यमातून नक्की पोहोचवा.